नमस्कार मित्रांनो, मी MK तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नवीन व्हिडिओ. तर आज आपण आलेलो आहे आंबा खाया. हो का, वर झाडावर बसले राजवर्धन, झाडाचा सेकंड मालक. आणि जी झाड आहे का नाही, हो का, हे आनंदराव शेटे हे झाडाचे मालक. लय दिवस झाले ह्या झाडावर आपला डोळा होता, खायाचं खायाचं भेटत नसतं. मालकांच्या पुढे आज सांगते, खायाचं आज पोट भरून खाऊन जायचं. आणि तिकडे फोनवर बोलते ती बघा, तिकडे फोनवर बोलते का नाही, ते इथले MR आहे ती, कुठं काय चाललंय काय नाही सगळी माहिती असते त्यांना.
या आंबे खायला या.
बघा, चला जाऊया आपण झाडावर. जाऊ का?
भाकरी संग काय?
जाऊ का वरनं? जाऊ का वरनं? ही आंबा एवढं का पडली माहिती आहे का? त्यांचं दुर्लक्ष, मालकाचं दुर्लक्ष, तर माझा काय दोष नाही.
त्याशिवाय का हो, तात्यासून त्याशिवाय एका परत मिळायचं कसं सांग बरं.
म्हणजे काय तात्या काय प्रसादाला असते ते काय झाडाकडूनच भेटावं काय? विषय हाड आहे, झाड लय सोपं आहे तसं.
झाड सोपं आहे पण व्यवस्थित जा म्हणजे झालं.
आंब सगळं शेंड्या व्हायची, आंब सगळं शेंड्या व्हायची पडतं. इकडे बघ रे, ए चार जाऊ तुझा इकडे. हो भाई, होय, सगळं झाडावर आंब खाली पडते, पिकनच जाणार, पिकलं नाही का नाही बसायला लागेल जमीन, आंबा पडून द्यायचं नाही. परवेश शेठ, काय म्हणणं आहे तुमचं? पहिला दिवस पुण्यातनं डायरेक्ट गावाकडा.
काय नाही.
हे जरा, ओ जरा कॅच जरा आता.
हा बाकी एक येऊ दे, मागचा मागचा येऊ दे.
ह्यो डोकं फोडणार कोणाचं तरी.
कॅच घ्या कॅच.
नुसतं पोट ना.
हो जरा.
येऊ दे.
पिकलं नाही तुम्ही.
कच्चं तर काय पिकतो,
माग मी आहे बरं का.
अरे टाकू नको विराज, राजवर्धन थांब हळू.
अजून पिकायचं की.
ए राजवर्धन, राजवर्धन तिकडे बघ की, माग मी आहे.
बाय.
ओके माग आहे.
व्यवस्थित गेम करशील माझा.
नाहीतर असं व्हायचं, मेरे भैंस को अंडा किसने मारा या इधर चली गई. <laughs>
<laughs>
खाली पडली ती पिक्कला.
लाव पडला.
खाली पडली ती संता.
पिक्का बघ रे, पिक्का निघतोय का?
तुला नाही का सगळी
एक पण नाही पिकलेला आहे.
ए पडशील सावकाश.
तुला काल काढलं.
बकर.
काल काढलंय.
काय लागा आम्ही खातोय म्हणून.
नाही, काल काढले. किती काढायचं ती?
सगळं काय निघतील दोन पाट्या.
हा
वर वायर आहे का? हळूहळू खाल बसूनच काढतो झेंझट नको.
हा.
काढलं तेवढी.
अरे इकडे घुसतील ते अंगात.
पहिला अर्जुन आणि आत्ताच्या अर्जुन लय फरक आहे.
थांब, तू उतार खाली, आम्ही काढतो पटापट.
राम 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 राम. हा. फांदी तुटल्यामुळे विषय झाला हे. हाताने येणार की आंबा?
काय विषय झाला फांदी तुटल्यामुळं?
हो जल्दी जा इकडे. इधर थांब 2 मिनिटं.
ए, ते आंबे मी काढल्यात बाबा,
हा लागा सगळी वरच मी.
हा
मी आंबे काढल्यात.
काय इकडे
कसं झालं माहिती का?
कसाय
कसाय झिंजान.
मल्ल्या लाज वाटू दे.
हा का रे?
आंब चार आंब काढली तिने आणि तू बघ.
मला काय झाड असते ना, काढलंच पाहिजे.
मग
शर्यत लावल्या माझ्यावर.
लावली.
बघूया शर्यतीत कोण जिंकतंय.
आता आता बघ की माझ्या.
आता जेलनी तुम्ही घेतली आता काय शर्यत लावायची
बोल दादा, तिकडं बघ आंबा आणि मग शेतातला
हा
कोण
अरे
सगळं आंबा झालं.
मी आहे.
अय आंबा खराब करू ए लगा, आमचं डोकं फोडशील
माग मी आहे.
कोणाला म्हणताय?
तुला तुला
तुला.
तुला म्हणतोय
काय लगा?
अवघड झालं की नाही राव?
अरे भैली बाबा, अरे भैली दे की आता.
दुसरं आहेच कोण?
अरे थांब की, एक शेवटचा आंबा एवढं काढतो की.
काय काय म्हणला?
भैली
भरली भरली.
भरली.
अरे त्याचा कसं झालं माहिती का, जिबाच्या पुढला जो दात आहे ना, शब्द फोडतो ना, तो दात पडलाय थोड्या दिवसांनी येणार.
माझं
तो म्हटलं आपली चेष्टा काय झाली पोरं आपली.
फांदी तुटल्या काही.
काय म्हटलं?
डायरेक्ट म्हणजे ते आजोबा झाला.
<laughs> लगीन व्हायच्यात
पोराचं वयच काय ती? हा पोराचं वयच काय ती? आत्ताशी 18 ओलांडलेला का मी, आहे का?
असं म्हटलंस?
आजोबा म्हटला मला लागा
हा
म्हणलं दात पडले माझे.
मी उडी मारतो आता इथे.
म्हणलं
त्या झाडाला पण तसंच काहीतरी म्हणला तो, तू जुना झालाय त्यामुळे तिथं फांदी तू जळली आहे का?
ए जायली का जालीस?
जाळली हो. आग नाही का मी,
इकडं बघ की आंब किती आहेत.
आग नाही का मी जाळायला?
हाताने काढू
थोडक्यात वाचलं, पाठीव पडला लागा,
हा
व्यवस्थित जा.
पाठीव पडला पाठीव.
येईल का चढाय, नाही तर जाऊ नको बाबा.
पाठी पडला आंबा पडला इथून शेणातला पडला, मी नाही पडला त्याला. झालं का आंब?
येईल
ना.
आहे की
मग नको जाऊ.
चार आंब काढस की राजवर्धनचं कौतिक. आता माझं
पण जिलनी राजवर्धनची घेतलीस ना,
अरे त्याला काय
त्याला काय करायचं?
त्याला काय करायचं?
काय पर्याय नाही. एवढ्या शेंड्या मी काय वाहणार नाही की तिथं वर जाऊन बसायला. हा काय लागा चेष्टा करता?
तू वाहणार नाहीस ते त्या नाराच्या झाडावर चढताना बघितलंय आम्ही.
त्या पोरापाशी एक आहे बघ.
नाही.
हा ते हो.
ए लाग मला दे की आता.
अरे हम खडे तो जगसे बडे.
जगस बडे नाही, मुंगी से छोटे.
पिकलाय तिकडं.
एक दिसतंय पिकलेला.
हा जरा त्याला काय इज्जतीचं खोबरं करते, आबरूत खोबरं त्याचं डायलॉग त्याचं कट कर.
काय म्हणला?
ते आपल्या आबरूत खोबरं करतोय, त्याला त्याचा डायलॉग कट करून ठेव तेवढं.
होय रे, कट करू.
कट करत जा त्याचं वय. कसं आहे? कुठं गेला आंबा? संपलं मी. लय आंबा आहे माझ्याकडं, लय सगळं संपलं मी. कसं आहे?
हे काय आहेत वर?
हा मग आता मी जातो ह्याच्या अगोदर.
ए दिन
देईन काय आंबा बी? मी आंबा द्या नको, मी घेतो माझा मी. आता
हॅलो, हा
तो पिकल बघ दोन दिवस.
आवड मला ज्याची मी त्यालाच घेरलं.
बघू बरं.
नाही थांबत मग कुठे थांबणार?
आंबा कसा आहे?
ठीक आहे. हा मग आता मी इथनं निघतो मग लगेच. हा.
ए
ए लगा.
हा
आवड मला त्याची, मी त्यालाच घेरलं.
घे
ओके ठीक आहे.
ए मग MK आंबा बघ कसा आहे.
नाही तर मला कशाला. ए साईड लाव की लगा.
धावतो आंबा तुला.
यू.
होय ए जायला माहिती का बघ तिथं जा मग इथं.
अय इथं बसून खा केला.
अरे
अरे
ए
या
थांबायचा विषय संपला हा, त्याला
लगा.
बरोबर
आणायला गेलं पाहिजे.
हा कॅच कॅच कॅच.
काय सांगतात आमचं
संता ये खाली
अय मग मी पण चाललो. अय बाबा मी पण येऊ का?
ये की.
गेलं ती मला घाबरलंय.
बाबा
माझ्या शरीरात लावलेली तुला फांदी दुसरी घे की.
<laughs>
ओके माझ्या डोक्यात आंबा काढतोय.
ते जे जेलनीत घेतोय ते तू काढतोय.
अरे
नुसतं म्हणायचं म्हणताय,
माकडा राहू दे,
हा
नुसतं म्हणायचं म्हणताय.
काढतोस तू माझ्या बस. नाही
इधर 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 <laughs> थांब सोड.
पुढचा जन्म कुठला कुणाला मिळणार आहे काय माहित आहे आपल्याला.
तुला जिल्लीचा आंबा पाहिजे? हा जर नाराज होऊ नको, तुझा तुला आंबा दिला,
कसा उठू लगा.
<laughs> घे जेलनीत, जेलनीत घालून दिलाय तुला.
तुला
<laughs>
तू किती जरी काढलंस का
आंबा दिला बाबा.
यो जरा.
नाही ते आंबा माझेच आहेत.
घरी माग तुझंच आंबा पाहिजे पण शरीर हरलास तू.
हा यो यो.
आंबा इथं ना आता इथं शर्यतीला महत्व आहे.
दुसरी पाटी तयार. आ.
पहिल्यांदाच करता आंबा हे.
हो 2 वर्षात नाही एकदा लागतो का?
हो एकाड एक वर्ष.
अरे लय आंबा होता, मी एकदा काढलो होतो बरं का, 2-3 कॅरेट निघलो.
खाली बिल्डिंगला थांबा म्हणतो
होय.
अरे या वर्षी आंबा काढतो ना आम्ही, आंबा भरपूर लागले होते.
हा
हापूस आंबा आहे ना, हापूस आंबा त्याच्यापेक्षा गोड लागते आंबा हे.
वनराज नसतो एवढा गोड.
अरे कच्च खायला बाहेर मग
हा निघला का रे? पिकलेलं कुठे टाकलास?
तुम्ही
कुठल्याला खाली पडलाय
खाली पडला मला जे कसं काय गावलं कोणा.
मला बी गावलेलं एक, मी पाठीत दिलाय.
पिकलेला होता?
मऊ मऊ लागत होता.
मऊ मऊ लागत होता ना, पिकलेला आहे का विचारलेलं?
मग अरे मऊ मऊ म्हणजे पिकलेलाच मऊ लागते की.
बाबा पकडा. ए थांब की ए बाबा घे की
अरे ती पप्पानी सांगते थांबा, मी कुठं सांगितले माझ्याकडलं आंबा घ्या म्हणून.
बाप.
हो डोक्यात हो त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका बरं का, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका तुम्ही. माझ्याकडे केलं
मस्ती नाही.
थांब थांब मी खाली थांब, माझ्याकडे पॅकेज.
ए संता ये इथे. मलू जाऊ का रे मी?
गावात काय अडचण नाही, don't worry.
ए मी येऊ का बाबा?
थांब की.
मला पण नाही.
त्याला पण यायचं आहे हायवे बघायला.
बडी गेला
तुला कुठं यायचं आहे का? गाडी बसलेला नाहीस का का काय सांग बरं.
विसरलं बसलं पण विसरली.
बसली तरी पण याचा आहे.
बाबा परत खाली येताना पाणी घेऊन या.
हो
एवढं ताण लागला.
मग काय माझ्यावर बांधून ताण लागली त्याला.
<laughs>
एक तर माझ्या चाकीत पडेल.
अरे तिकडे घे की, तिकडल्या फांदी असं तिरका तिकडने तुला आता माझ्या डोक्याला मलाच घे की झेलली,
मेरी मायारी मैं आके
त्यालाच की झेलली तर.
मलाच घे की झेलली त्या, मी बसतो. ती बघ क्रिकेटर यो जिल्लीत जिल्लीत आंबा घेणार नाही, त्या जिल्लीने मला हाणणार 100% एवढं गॅरंटी.
मारी है.
ए पड.
कसा आहे?
रसाळ.
वनराज.
अय, मी काढला, तू नाही, लक्षात ठेव.
कसा आहे?
ह्या या बादरानं काढली बघा आंब.
हा.
ह्याचं वजन बघा, ह्याच्या वजनाच्या पेक्षा आंब त्यानं जास्त काढली ती. पास का?
ती एक पाटी म्हणजे तुझ्या तुला दोन घालायला लागतील.
नाही नाही, वजन त्याचं आहे की राव, त्याला काय बारका समजतोस तू? एकच बास, मी एकच काढला एवढा.
तू काय म्हणतोयस? तू काय म्हणतोयस?
बरोबर आहे, त्यानंच काढले सगळं, मी ह्यो एकच काढलाय पिकलेला.
काय?
डाव की.
हे कसं आहे, चार जण खाणार म्हणून आम्ही फक्त राजवर्धन ही सगळी पार्टी संपवणार आहे. मी इथं ठेवतो.
यू.
आता मी काढणार वर जाऊन. कुठला आंबा म्हटला?
वाढ बघ.
7 जन्म घ्यायला लागतील मला सांगितलं त्यानं आंबा काढायला.
हा मग.
कुठला आंब? कुठला कुठला आंब? कुठला आंब?
जमिनीवर होते.
जमीन आंबा असते का सांगितलं का झाडा?
बरं झालं की आता आंब काढलं नव्ह का?
झाड जमिनीवरच असते ना.
अरे इकडे फांदी राहिली एक फक्त, ही एकच फांदी राहिली अहो इकडली. ती मला पोत तेवढं हो टिकत आहे तेवढून. टिकत लावलं नाही आपलं, टिकायत आंबा आणली आपण मागणं.
हे काय दाखवलं की.
टिकत आंबा आणली आपण, माहित ना?
ही काय आहे?
रामफळ पण आहे तिथे आंब्या झाडा लागलेले. सीताफळ, सीताफळ, रामफळ नाही.
सीताफळ, रामफळ नाही.
आणि मला अजून कन्फ्युजन होतं मी त्यात दोन्ही.
कन्फ्युजन होते.
होय, आता आंबा राहिली तिथं, तिथलं राहिली ती, तिथलं कुठं राहिली रे राज?
मी पडला का? वर तिकडं.
तिकडं राहिली काय बरं?
वर.
ओके, जिन्नीत आंबा आहे तेवढं काढा आणि जिन्नी दे मला, आणि ती पोती टिकत पण दे. झाड कसं भारी आहे का नाही? झाडा सिस्टीम कशी आहे, भारी आहे का नाही?
बसायला.
हे? हा, कसं ते कुठलं गाणं माहिती आहे का?
हां.
मगाशी गाणं म्हणत होतं की कुठलं बरं?
मराठ मोळी.
नाही नाही, दुसरं गाणं होतं ते.
कोणते?
काय बे, कुठलं गाणं होतं
कुठलं ते घेतो काय म्हटलं.
मग सकाळ सुरुवातीला.
हा, बघतो त्याला घेतो काय असं काय काय.
नाही नाही, बघतो त्याला घेतो नाही गाणं, मी मगाशी दुसरं म्हणलेलं.
कोणतं?
भावा लक्षात नाही गेलं.
मराठी होतं का हिंदी होतं?
मराठी गाणं होतं, गाणं भारी होतं, असं गाणं भारी होतं. नाही
तेरी झलक
नखरेवाली.
नखरेवाली बिकरेवाली तसलं नसते आपल्या आयुष्यात. नखरेवाली झाली नाही तर नखरेवाली गाणं म्हणेन का मी? हा काय पुण्याचा पहिला दिवस काय म्हणते? काय बोलणार नाही, प्रतिक्रिया नाही राव तुमची.
काय बोलतोय?
पहिल्या दिवशी गोड रसाळ वनराज खाय भेटला का नाही?
गोड रसाळ वनराज.
त्यात बरं मला सुट्टी होती, <laughs> बसायला लागला असतं तसं.
<laughs>
मेसेज आलाय कोणाच तरी, बघा बघ आंबा मला पाहिजे. आपल्या माणसं रविवार आली की आपल्याकडे नजरा ठेवून बसते, काय माहितीये का? काहीतरी खायला खाणार ती आज. हं?
काय तर उचापत करणार ती.
अरे वनराज सुट्टी नाही, not a joke. भल्या भल्याच पिकलेला आंबा खाय भेट, भल्या भल्याच भेटत नाही पाडायला आलेला खायला आंबा.
not a जोक.
काय राजवर्धन, बरोबर ना?
साईज बघा, साईज.
आज बघा नुसती साईज, पोटॅशियम सोनं, पोटॅशियम सोन्यात घालून असं नाही, रिअल साईज आहे, नॅचरल साईज.
साईज साईज हाताच्या तळ हाता एवढी साईज आहे. <laughs>
नुसतं आंब हवा किती हा
आमच्या घरात आहे, त्यापेक्षा मोठं दाखव तुला.
होय का? 100% दाखवू, व्लॉग मध्ये घेऊया आपण त्याला.
पोट्याची गरज नाही, नॅचरल पोटॅश. साईज बघितलं लांब न कळत नसेल, थांबा जवळ देतो जरा. कॅच ही इकडनं असं जाणार नाही.
अय, फोन ठेवा.
ओय
वा बेटे वा.
मोज कर दी नाही देऊ, दुसरा देतो राजा, दुसरा देतो. तुझ्या हातात देतो.
साईज बघा साईज.
साईज आहे का काय? होय चेष्टा लागला टन वाजले.
साईज बघा साईज.
हात गुन्हात माझ्या.
अरे ते राजवीरचा राजवर्धन
हे बघा, तोंडा एवढा आंबा आहे माझ्या.
हे बघ इथे काय आहे का?
साईज बघा साईज, तोंडा एवढा आंबा आहे.
चल
ए नको बाबा,
नाही त्याला टाकत नाही मी, आंबा टाकत नाही राजवर्धन, टेन्शन घेऊ नको.
वाईच कमी दिसला का?
जाऊ दे.
सपोर्ट होता का नाही तो? कसा तोडला बघते ना.
काय लागा माकड आहे.
अरे हे बघितलं का?
हा बघितलं, काय करणार?
हा ह्याच्या ही सपोर्ट आहे बरोबर आहे. ही पडलं बिडलं तर काय होणार? तुटून पडची खाली, मनका बी जाईल लाकूड बी जाईल. मग म्हणायची म्हणायचं मग कसं माहितीये का, भैस की बाईवर रस्सी बी गई.
पडू दे, तू तोडलंस का? जाऊ दे.
<laughs> हे असं तो सुद्धा तर असं कसं निवांत कोणाला.
मला वाईट वाटलं राव, मला वाईट वाटलं.
अरे वाळकी झाडं शाखा तुटली की नवीन शाखा फुटती, कळलं का?
हा वाट बघ,
म्हणून जुनं काढायचं नवीन. मग कलम काम करते, ही कट करून इथे जोडणार. मग त्यामुळे कसं असतं, वाळकं केलं की झाडाला बी बरं वाटतं, मोकळं मोकळं वाटतं. त्यामुळे झाडाचं ती वाळकी बिळकं काढून ठेवायचं असतं. ही सगळी तू तोडली पाहिजे ती वाळकी वाळकी वाळकी, कळलं का?
झाडच मोकळं करून टाकतो.
कोण म्हणतंय आंबा फक्त कोकणात? आई बघा इथं खाली पाटी पोत सुट्टी नाही, विषय हार्ड. हा आणि ती कसं आहे साईज बघा, साईज आंब कोकणात एवढे एवढे आपली साईज विषयच आहे.
आ यो
मालका घेतच आंबे साईज आहे, टेन्शन घ्यायचं नाही. <laughs> मालका चार हा ना, पण सावकार म्हणा, एवढं खरं करा.
ही खरं आहे का नाही?
कराय कराय.
विषय हार्ड आहे ना. पण सारखं आम्हाला चिपळूण रत्नागिरीचा आंबा पाहिजे. आपला आहे की
अहो ह्यो कुठला आहे?
आपला आहे.
हा साईज बघा कशी आहे साईज,
साईज बघा साईज, साईज दाखवा साईज.
शायनिंग साईज नाही, साईज वर खेळ आहे.
ह्याच्यावर खेळ आहे सगळा.
पण मला सांगा, तुमचा गडी म्हणते चिरंजीव असे म्हणतोय वाळक्या फांद्या काढलेल्या चांगलं असते झाडासाठी, तर तो म्हणते नाही.
हो.
सांगा त्याला.
अहो ते ना तिथली पण तोडल्या.
हो का ही तोडलं का ही पडले का ती पडले तिथे? हो का ते पडले वाळक?
अहो ती त्याच्यावर त्याला पाय देऊन वर चढायला लागतंय,
हा पाय दोरी बांधू.
आ
असा विषय आहे तो.
पण झाडाला वाय हलकं केलं ना मी, मोकळं केलं, नवीन फांदी फुटल ना आता.
मी तुला करू काय सांग 2 मिनिटं.
हा
तुला मोकळं करू का म्हणा?
मी मोकळा झाली आता. ही काय खाली उतरणार झाले
त्याच फांदीनं तुला मोकळं करतो म्हणा.
मी काय 2 मिनिटं मोकळाच आहे आता. ही काय इथं उतरलं की छळ झालो.
तुला मोकळा करू दे का सांगतो करतो बघ.
नाही नाही, इथे झाडाला मोकळा करा विषय. माणसाला माणूस कधी मोकळा करू कसं माहिती का? ठोकर टाकून त्या झाला घरी झाला मोकळा, चल लाग वाटायला चल. पण कसं आहे, काय बोलत नाही, ही आपली आबरू खूप घेणार.
या पूर्ण व्हिडिओत.
काय होय? एकच बोलतोय पण याचा बोलतोय. <laughs> तिशी हाड शनवा.
बास की आता ती खाली कर की.
तर चला, झालं.
नाही झालं.
आता.
तर कसं आहे आंबा, कसं वाटलं? सगळं निघली का बघा, झाड बीड चेक करून. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नुसता बघून काय जाऊ नका, आंबा खाया. पुन्हा म्हणशील आंबा काय बोललेलं नाही. विषय सपला.